नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. चोरीच्या गुन्ह्यात पाच महिन्यापासून फरार असलेल्या चोरट्याला केले जेरबंद. भारती विद्यापीठ पोलिसांची कामगिरी. एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री कात्रज तलावाच्या बाजूच्या रोडवर पायी चालत असताना दोघा चोरट्यांनी तरुणांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून, ब्लेडने वार करून खिशातील मोबाईल जबरदस्तीने चोरून नेल्याची घटना घडली होती. दरम्यान त्याचवेळी बंदोबस्तावरील आज पोलिसांनी एका आरोपीला जागेवर पकडले होते, तर दुसरा चोरी करणारा त्याचा साथीदार गुंड गेल्या पाच महिन्यापासून फरारी होता. भारती विद्यापीठ पोलिसांनी त्यालाही जेरबंद करण्यात यश आले आहे. गणेश अशोक गुंजाळ, वय वर्ष तीस, राहणार कात्रज गाव असे या चोरट्याचे नाव आहे. त्याचा साथीदार महेश उर्फ नानू केदारी बडगीर याला घटनास्थळाहूनच पोलिसांनी पकडून अटक करण्यात आली होती. याबाबत शार्दुल नजीम अत्तार, वय वर्ष एकोणतीस, राहणार संतोषनगर कात्रज यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी हे एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री पायी चालत होते. त्यावेळी दोघा चोरट्यांनी अत्तार यांना हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तसेच ब्लेडने वार करून जखमी केले होते. त्यांच्या जॅकेटच्या खिशातून पंचवीस हजार रुपये किमतीचा मोबाईल जबरदस्तीने चोरून नेला होता. नानू बडगुजर याने फिर्यादी यांच्या उजव्या हाताच्या शोल्डरवर, डाव्या हाताच्या कोपऱ्यावर, उजव्या कानाच्या मागे चावा घेऊन तुला मारून तलावात फेकतो, कोयता काढून का अशी धमकी दिली होती. गुं गणेश गुंजाळने ब्लेडने डोक्यात वार करून जखमी केले होते. फिर्यादी यांनी आरडाओरडा केल्यावर तेथे बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांनी नानू बडगीर याला जागेवरच पकडले होते, तर गणेश गुंजाळ हा पळून जाण्यात यशस्वी झाला होता. पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार विदेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे हे तपास करीत असताना वीस मे रोजी गणेश गुंजाळ हा भारतनगर येथे बसला असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी भारतनगर येथे जाऊन त्याचा शोध घेऊन त्याला अटक केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.